उल्हासनगरजवळ साईबाबा मंदिरच्या गॅलेक्सी सेंटरमध्ये असलेल्या के एफ सी ब्रँचमध्ये ग्राहकाला निकृष्ट आणि खराब चिकन दिल्याची तक्रार चेतन अंबादे यांनी एफ डी ए आणि महापालिका आरोग्य विभागाकडे केली होती. या तक्रारीनंतर एफ डी एचे अधिकारी यांनी के एफ सी सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी उपलब्ध असलेले सॅम्पल जप्त केले आहेत. तसेच नोटीस देऊन रवाना झाले आहेत. दरम्यान नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या के एफ सी ब्रँचवर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. तसेच एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की कायदेशीर कारवाई केली जाणार आहे.
परवा रात्री माझ्या भावाने के एफ सीमधून ऑर्डर दिलेली, तर ते जे चिकनचे पीस होते ते एकदम खराब निघाले. त्यासाठी आम्ही इथं कंप्लेंट टाकलेली, पण आम्हाला इथून रिप्लाय नाही भेटला. तर आम्ही फूड डिपार्टमेंटला कंप्लेंट टाकली, सी पी ऑफिसला पण कंप्लेंट टाकली आहे. तर आज फूडवाले इथं येऊन कारवाई करून गेले, पण यांनी जे टेस्टिंग करण्यासाठी जे सॅम्पल लागतात ना त्यांनी आत्ताचे घेतलेत, पण आमचे सॅम्पल अजून घेतले नाही त्यांनी. तर आम्हाला पाहिजे तशी कारवाई एफ डीवाले करून करत नाही आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे, मी हे जे सॅम्पल आणलेत जे आम्हाला डिलिव्हरी डिलिव्हरी बॉयने दिलेले हे सॅम्पल हे सॅम्पल आणले, आम्हाला यांची याची टेस्टिंग करायची आहे बस.
याच्यामध्ये काय झालं होतं, तुम्हाला काय आढळलं होतं आणि तुम्ही कशा प्रकारचे कंप्लेंट केली?
तुम्ही हे पीस बघा दादा, हे आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. हा गेले अठ्ठेचाळीस तास झाले. जेव्हा आम्ही इथं आणलेले ते व्हिडिओ पण पत्रकारांनी काढले, ते व्हिडिओ पण बघा. हे एवढे कडक होते की ना काच फुटेल पण पीस ना फुटणार. आणि मी हे यांचे जे मॅनेजर होते, मॅनेजर समोर आम्ही पीस घेतला आणि मी जमिनीवरती आपटलेला, तरी पण हा पीस फुटला नाही. हे डिफेक्टिव्ह पीस होते. आणि यांचे जे मेन मॅनेजर आहेत त्यांच्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट झाल्यानंतर ते फक्त सॉरी बोलतात आहे, बाकी याच्या पलीकडे काहीच नाही.
आता एफ डी वाल्यांशी तुमचं बोलणं झालं तर काय म्हणाले?
एफ डीवाले एवढेच बोलले की ना आम्ही कारवाई करतोय, पण आमचं हेच म्हणणं आहे की जे ज्या पीसबद्दल आम्ही कंप्लेंट टाकलेली त्या पीस पीसचा प्रयोगशाळेमध्ये त्यांच्या जाऊन टेस्टिंग व्हायला पाहिजे की हे किती दिवसापूर्वीचे आहेत, काय आहे काय नाही, हे आम्हाला पाहिजे याचा रिपोर्ट.